माझे नाव प्रांजल. मी इयत्ता सहावी ब या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशी शहर. माझ्या गटाचे नाव महात्मा फुले. आम्ही तुम्हाला काही सापाविषयी माहिती सांगणार आहोत. यापुढे मी बोलणार आहे. साप चावल्यास ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या, कारण ते एक गंभीर आणीबाणी आहे. प्रथम उपचार म्हणून चावलेल्या व्यक्तीला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, हालचाल कमी करा आणि रुग्णालयात घेऊन जा. दाब पट्टी बांधा, पण ती खूप घट्ट नसावी. यापुढे माझे सदस्य उमेरा बोलणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव उमेरा समस्या. साप चावले तर काय करावे? शांत राहा. व्यक्तीला शांत राहण्यास सांगा किंवा त्यांना शक्य तितके शांत ठेवा. वैद्यकीय मदत घ्या. ताबडतोब रुग्णवाहिकेला कॉल करा किंवा जवळच्या रुग्णालयात घेऊन जा. दाब. चावलेल्या जागेवर दाब द्या, परंतु खूप घट्ट बांधू नका. साप ओळखा. साप कसे दिसते याची माहिती डॉक्टरांना द्या, कारण यामुळे उपचारात मदत होईल.
यापुढे माझे सदस्य सादिया बोलणार आहे.
नमस्कार, माझे नाव सादिया शरीफ शाह. साप चावल्याचे प्रकार. चावलेल्या जागी दोन छेदाचे जखम दिसू शकतात. विषारी सापाच्या बाबतीत तीव्र वेदना, सूज आणि लालसरपणा म्हणतात. श्वास घेण्यास त्रास होणे, मळमळ, उलट्या, डोके दुखणे किंवा चक्कर येणे, अधूक दृष्टी यासारखे लक्षणे दिसू शकतात. जखमातून रक्त थांबवणे कठीण होऊ शकते. धन्यवाद.
यापुढे गटप्रमुख म्हणजे मीच बोलणार आहे. सर्पदंशामुळे सर्पदंशावर वेळेत आणि योग्य उपचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे त्वरित उपचार करणे, वैद्यकीय मदत घेणे आवश्यक आहे. आमच्या गटाचे सादरीकरण संपले. धन्यवाद.